तो पोलिसांनी अडवल्यामुळे. हा वडा आई काला वडा कसा खायला. सकाळचे आठ वाजलेत, आम्ही सात वाजता शहापूरवरून निघालो होतो. आता पाचच मिनिटात डोलखांब येथे पोहोचू आणि डोलखांबला थोडा नाश्ता करून मग आम्ही पुढे आपली मंजिल को. नाश्ता करायला डोलखांब इथे थांबलोय. काका प- वीस मिनिटापूर्वी बोलले की पाच मिनिटात वडापाव देतो, पण वडे काय अजून दिले नाही त्यांनी. हा बघा, हा
मी कचोरी खाल्ले, आवडत नाही तरी पण कचोरी खाल्ल्या.
एक नंबर खादाड प्राणी आहे हा.
गोड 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 कचोरी खाल्लेली आहे.
हा, त्याच्या कलरवर जाऊ नका.
मी तुम्हाला बनते थांब जरा, थांब जरा. मी Banti आज ब्लॉग मध्ये तुम्हाला पहिल्यांदा दिसत असेल, पण आयुष्यात मी आठ वर्षापूर्वी आलोय आणि आज बघाल तुम्ही कमी काय चीज आहे ते.
तो काय म्हणाला, आयुष्यात आठ वर्षापूर्वी आलाय म्हणजे तो आठ वर्षाचा आहे. दिसतोय का कसा आठ वर्षाचा घोडा?
खाऊन माजलेलं आहे.
फायनली वडापाव रेडी झालेत. वडापाव आलेत आपल्याकडे. अरे वडे कुठे आहेत? हा वडा आई काला काला वडा कसा खायला तुम्ही?
नाश्ता झाल्यानंतर बाईकवर स्वार होऊन आम्ही निघालो माळशेजच्या वाटेने.
आम्ही थोडं पुढे येऊन थांबलोय. मध्ये पोलिसांनी गाड्या अडवल्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला. संतोष आणि सिद्धेश बाकीचे मागे आहेत. ॲक्च्युली आपल्याला नऊ वाजता तिथे पोचायचं होतं स्टार्टिंग पॉईंटला, पण काही कारणास्तव पोलिसांनी अडवल्यामुळे, रस्ता चुकल्यामुळे आपण इथे मध्येच येऊन थांबलोय.
निसर्गाचे हे सुंदर रूप पाहून आम्ही घाटावर कधी येऊन पोचलो समजलंच नाही.
मित्रांनो, या ठिकाणी बरेच असे तुम्हाला छोटू छोटू धबधबे बघायला भेटतील. मित्रांनो, धुकं एवढं वाढलंय की समोरचा पण दिसत नाहीये. पावसाचा जोर खूप वाढलाय, त्याच्यामुळे गाडीचा स्पीड पण कमी झालाय. आपण येऊन पोहोचले आता घाटाच्या वरती. इथे आपण आता खिरेश्वर मंदिराच्या इथे गाड्या पार्क करून आपण आपल्या Trek ला सुरुवात करणार आहोत.
घाटाच्या वरच्या बाजूला आल्यावर आम्ही येऊन पोचलो पिंपळचौक धरणापाशी.
खिरेश्वर मंदिराच्या इथे गाड्या पार्क करून आम्ही निघालोय आणि आपली मंडळी पण निघाली आपल्या मागोमाग. सवयीच्या इथे नेहमी येत असतो आम्ही प्रीवेडिंग शूट वगैरे करण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी.
गावकऱ्यांशी गप्पा गोष्टी करत आम्ही पुन्हा निघालो काळू धबधब्याच्या नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी.
आपल्यासोबत अकरा लोक आहेत. अं, या साईडला दाढीवाला आहे, त्यांच्या मागे लाल शर्टवर मॅकार्ट्स आहे अमोल फरडे, आणि नवीन पाहुणा म्हणून करण आपल्या सोबत आहे आज. आणि अनएक्सपेक्टेड आहे हे प्रज्योत सर, पडग्या सर्वा सर्वा सर्वे सर्वा पडग्याचे सर्वे सर्वा. आपला खरा Trek चालू झालाय आणि पुढे आहेत आपल्या शहापूरच्या reel star P I is always, आणि त्यांच्या पुढे makeup artist Sonchafa, the makeup diary, makeup diaries, आणि पुढे आहेत श्रेया कोळी जळगावकर. मित्रांनो, येऊन पोहोचले वरच्या पठारावर आणि खूप वारं सुटलंय.
जंगलाच्या मार्गाने आम्ही काळू धबधब्याच्या व्ह्यू पॉईंटकडे निघालो. ते दृश्य पाहून आम्ही सर्व थक्क झालो.
आम्ही येऊन पोहोचलो या एका व्ह्यू पॉइंटला. तिथून काळू धबधबा दिसतो. खूप सुंदर नजारा आहे.
निसर्गाचं हे सुंदर रूप डोळ्यात जेवढं साठवावं तेवढं कमीच होतं. त्या दृश्याचा आनंद घेत थोड्या वेळाने आम्ही सुरू केला बाल्या डान्स.
मित्रांनो, वेळ झाली आता इथेच थांबण्याची. आपला Vlog इथेच संपतोय. निघतो आता माळशेजच्या वाटेने घरी. आजचा Vlog कसा वाटला हे नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.